नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. भगवान शंकराला वंदन करून मी आज काळभैरव जयंतीबद्दल बोलणार आहे. काळभैरव जयंती ही आपल्या हिंदू धर्माच्या पंचांगानुसार कार्तिक वद्य प्रतिपदेपासून अष्टमीपर्यंत चालत असते. कारण अष्टमी एवढ्यासाठी आहे की काळभैरवाचा जन्मच मुळात कार्तिक वद्य अष्टमीच्या मध्यरात्री झालेला आहे आणि म्हणून प्रतिपदा ते अष्टमी असा हा जन्मोत्सव. महाराष्ट्रभर नव्हे सगळीकडे जिथे जिथे भैरवाची मंदिरं आहेत तिथे तिथे हा उत्सव खूप धूमधडाक्यात चाललेला असतो. याचं कारण असं आहे की आपल्याला सुख, शांती, आरोग्य देणारी आणि पापक्षालन करणारी, आपल्या चुका पोटात घेणारा असा हा काळभैरव असा एक समज आपल्याकडे आहे हिंदू धर्मामध्ये. आणि म्हणून या काळभैरवाचा जो उत्सव असतो तो प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, भक्तिभावाने साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की एकूण काळभैरव जे आहेत ते 64 आहेत आणि 8 दिशांच्या प्रत्येक दिशेला ते 8-8 असे आहेत. म्हणजे ते क्षेत्रपाल म्हणून समजले जातात. क्षेत्र म्हणजे शेत, जमीन, म्हणजे जो जो परिसर आपला आहे त्या सर्व परिसराचं रक्षण करण्याचं काम हा काळभैरव करतो. म्हणून प्रत्येक गावात काळभैरवाचं मंदिर आहे. आपल्याला माहिती आहे हा क्षेत्रपाल असणारा किंवा ग्रामदैवत असलेला, याला नावं पण वेगवेगळे आहे. काही ठिकाणी डोळसोबा म्हटलेले आहे, काही ठिकाणी पोटोबा म्हटलेले, काही ठिकाणी भैरोबा म्हटलेला आहे. अशी वेगवेगळ्या नावाने तिथे आहेत. हा काळभैरव म्हणजे मुळात खरा शंकराचाच पुत्र समजला, अंश समजला जातो. कारण त्याची कथा अशी आहे पुराणामध्ये की सुमेरू पर्वतावर एकदा सर्व ऋषीमुनी आणि विष्णू ब्रह्मदेव हे सभेमध्ये बसलेले असताना ब्रह्मदेव आणि विष्णू दोघांच्यामध्ये चाललं की आम्हा देवांच्यामध्ये श्रेष्ठ कोण, असं चाललेलं असताना त्यांनी शंकराची निंदा केली, ब्रह्मदेवाकडून निंदा केली गेली आणि निंदा झाल्यामुळे भगवान शंकर संतापले आणि ते खूप क्रोधिष्ठ झाल्यामुळे त्यांच्या नेत्रातून क्रोधिष्ठ ज्वाळा बाहेर पडल्या, अग्निज्वाळा बाहेर पडल्या आणि त्याच्यातून असं समजतात की त्या ज्वाळाच्या तेजोवलयातून एक काळं कभिन्न असं बालक जन्माला आलं आणि ते बालक म्हणजेच काळभैरव होय. अर्थात तो शंकराचाच अंश आहे. आणि मग पुढे आपल्याला माहिती आहे की यांनी काय केलं, मग शंकराची निंदा झालेली आहे ब्रह्मदेवाकडून, म्हणून काळभैरवाला अतिशय राग आला, क्रोधिष्ठ झाला आणि त्यांनी आपल्या डाव्या हाताच्या करंगळीनं असं नखाने सांगतात की त्याचं पाचवं शिर ब्रह्मदेवाचं उडवलं आणि ते केसाला धरून ते मुंडकं हातातच आपल्या घेतलं. आणि असं दृश्य पाहिल्यानंतर भगवान शंकरांना सुद्धा थोडंसं वाईट वाटलं, कारण याच्या हातून आता ब्रह्महत्येचं पाप घडलेलं आहे, ब्रह्मदेवाची हत्या झालेली आहे. मग त्याच्यावर पर्याय का, तर यात्रेला जा, तीर्थयात्रा करायला. म्हणून हा काळभैरव सगळीकडे तीर्थयात्रा करत होता, पण पापक्षालन काही झालं नाही, त्याच्यातून तो सुटू शकत नव्हता. आणि म्हणून मग भगवान शंकराने सांगितलं की तू काशीला जा. आणि मग काशीला गेल्यानंतर त्याचं असं सांगतात की पापक्षालन झालं. त्या ठिकाणी हा जो आहे त्याचा मुक्ती तर मिळालीच, परंतु त्या ठिकाणी तो क्षेत्रपाल म्हणून आहे. म्हणजे प्रथम गेल्या गेल्या जर ज्याला काशी करायची त्या काशीला काशी विश्वेश्वराच्या दर्शनाच्या आधी या काळभैरवाचं दर्शन घ्यायचं आणि मग विश्वेश्वराचं दर्शन घ्यायचं, असाही रिवाज सांगतात तिथे. काशीची जी यात्रा आहे ती शंकराच्या महापूजेनं सुरू होत असते आणि नंतर सांगता मात्र त्या पूजेची मोठ्या जोशात या काळभैरवाच्या उत्सवाच्या समाप्तीनं होत असते. असा हा उत्सव कुठे चालतो? काशीमध्ये चालत असतो. तुम्हाला सांगायचं एक असं की मूळ जे पवार घराणं आहे महाराष्ट्रातलं, या क्षत्रिय पवार घराण्याचा कुलदेव जो आहे तो मध्य प्रदेशात उज्जैनीत आहे. राजा विक्रमादित्याने या कालभैरवाची स्थापना केली होती असं सांगितलं जातं इतिहासामध्ये. आणि तो पवार घराण्यांचा कुलदेव आहे. आणि कुलदेवीचं सर्वांनाच माहिती आहे, धारची गडकालिका माता. खरं सृष्टी निर्मितीचं कामच मुळात आधी माया आणि पुरुष, प्रकृती आणि पुरुष यांच्यापासून झालेले आहे. आणि त्यामुळे मानवाच्या संरक्षणाचं, सुखासमाधानाचं काम करण्याचं ही दैवतं करत असतात. तर असा हा काळभैरव जर तिथे असला तर याच्यामध्ये अंश कुणाचा आहे? शंकराचा अंश आहे. आणि त्यामुळे गावोगाव हा उत्सव खूप मोठ्या धूमधडाक्यात केला जातो. आणि उत्सव झाल्यानंतर आपल्याला माहिती ही जी मूर्ती आहे ती साधारणपणे तिचं वर्णन असं असतं की चतुर्भुज मूर्ती असते काळभैरवाची, काळी कुट्ट असते आणि विशेष म्हणजे एका हातात तलवार, बाण, त्रिशूळ आणि एका हातामध्ये ब्रह्मदेवाचं जे मुंडकं आहे ना ते केसाला पकडलेलं असं दाखवलेलं असतं. आणि कुत्रा हे त्याचं वाहन सांगितलेलं आहे काळभैरवाचं. तर असा हा काळभैरव याची पूजा करण्यासाठी साधारणपणे दर रविवारी लोक जात असतात देवाला, त्या काळभैरवाला. मंगळवारी काही ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आत्ता कार्तिक वद्य प्रतिपदेपासून तर अष्टमीपर्यंत तर त्याचा अवश्य दर्शन घ्यावं. नाहीच जमल्यास निदान काळभैरव जयंतीच्या दिवशी तरी त्याला वंदन करावं, कारण तो आपला रक्षण करता असतो, क्षेत्रपाल असतो, आपली काळजी वाहणारा देव असतो. आणि म्हणून प्रत्येक गावात हे सर्व पाळलं जातं. या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र संस्कृतीमध्ये असं आपल्याला माहिती आहे, जी आडनावं आहेत, उदाहरणार्थ बहिरट आडनाव जे आहे, आमच्याही गावामध्ये आमचेच नातेवाईक आहेत, त्यांचं मूळ आडनाव गायकवाड असं सांगितलं जातं, पण ते भैरोबाचे पुजारी होते, त्याची ती सेवा मनोभावे करीत होते आणि म्हणून त्यांना बहिरट असं नाव पडलं. आतलं नाव खरं गायकवाड.
तसंच एक दुसरं नाव आपल्याला माहिती आहे, काळभैरवाची पूजा करणारे, म्हणून काळभैरव म्हणजेच त्याचं पुढं अपभ्रंशन झालं काळभोर. मराठी साम्राज्यामध्ये काळभोर नावाचे सरदारही होते की ज्याचा पराक्रमही तिथे गाजवलेला आहे. तर अशा प्रकारची नावं देवाच्या भक्तीनं म्हणा पडलेलं असतं. हिंदू धर्मामध्ये आपल्याला माहिती आहे की लग्न झाल्यानंतर प्रथमतः देवदर्शन करायला जर जायचं असेल तर वधू आणि वर हे दोघे मिळून प्रथम आपल्या कालभैरवाचं दर्शन घेत असतात. तर प्रत्येक गावात ती प्रथा आहे, रीत आहे आणि घेत असतात. तर अशा प्रकारे क्षेत्रपाल म्हणून काम करणारा हा जो भैरोबा आहे किंवा हा जो काळभैरव आहे, काय आपल्याला याच्या पूजेपासून मिळतं? सुख शांती मिळते, आरोग्य मिळतं, आयुष्य मिळतं. आणि म्हणून आणि पापक्षालन होतं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण काळभैरवच पापक्षालनासाठी काशीला गेलेला होता. तर आपणही आपल्या हातून नकळत घडलेले गुन्हे किंवा चुका यांना क्षम्य करून घ्यायचं असेल तर काळभैरवाची जरूर आपण पूजा करावी किंवा करतच असतो. आणि प्रत्येक गावामध्ये मंदिर आहे ना, तिथे तर शेतकऱ्यांची नितांत श्रद्धा असते, कारण त्यांना ज्या शेतावर ज्या काम करायचं असतं, ज्या शेतामध्ये राबायचं असतं आणि धनधान्य पिकवायचं असतं, त्याची निगा राखण्यासाठी पहिली सुरुवात करताना पहिला नमस्कार शेतकरी त्या भैरोबाला करतात, तिथे नारळ वाहतात आणि मग आपल्या कामाला ते जात असतात. अशा प्रकारे प्रत्येक गावामधला हा रिवाज आहे, जयंती आहे. काही ठिकाणी या भैरोबाच्या यात्रा सध्या तर कार्तिक वद्य प्रतिपदेपासून अष्टमीपर्यंत तो उत्सव चालूच आहेत, पण काही भागामध्ये मात्र चैत्रशुद्ध पौर्णिमेला हे एक भैरोबाचे उत्सव होत असतात. बऱ्याच ठिकाणी तेही प्रथा आहे. तरी हेतू एकच आहे की आपल्याला आपल्या कुलदैवताला प्रसन्न करून घ्यायचं असतं आणि हा कुलदेव प्रत्येकाचा ज्याचा जो जो असेल त्याप्रमाणे तो. परंतु काळभैरव जर म्हणला ना, तो गावातल्या सर्वांचा रक्षण करताय, कारण त्याला एक दुसरं नाव दिलं जातं क्षेत्रपाल म्हणून. आणि म्हणून सर्वांना या काळभैरव जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देऊन मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.